कोकर लागला, थांब उचलू नको आधी. हे बघा, चिकनला मसाला लावून झाला एकदम भारीपैकी. तर हे टाकूया चिकन त्याच्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, वाजले संध्याकाळचे 5:30 आणि आपण आलोय बऱ्याच दिवसानंतर बेट फिशिंगला समुद्रावरती गरवायला आलोय. तर एक नंबर हवा आहे, म्हणजे अशी गरमीतून एक नंबर वाटते, पण आपल्या फिशिंगला बरोबर नाही हवा. तर जुन्या स्पॉटला आलोय आपल्या आणि टाईड बघताय, हाय टाईड आहे, म्हणजे हाय टू लो चालू आहे आता. तर पाणी ना मारत असेल मध्ये मध्ये, तर कुठेतरी सेफ जागेला जाऊन फिशिंग करूया. हा दिप्या आणि भावेश खाली उतरलेत, पण अप्रतिम नजारा इथून दिसणारा, खतरनाक असा जबरदस्त. मध्ये मध्ये पावसाचे ढग आहेत, सूर्य पण कल्टी मारतोय मध्ये मध्ये. आणि तिथे बघा हा नजारा खतरनाक दिसला मला आल्या आल्याच, कसलं वाटतंय माहिती आहे, जबरदस्त. तर ढगाच्या आड सूर्य गेलाय ना, तर तिथून फक्त सूर्याची किरण पडतायत समुद्रात आणि तो भाग तेवढा पांढरा दिसतोय एकदम टॉर्च मारलेल्यासारखा, खतरनाक. तर मंडळी आपली खाली पण गेली, चला आपण पण जाऊया. हाय टाईड आहे ना, पूर्ण पाणी वरती मारतोय, आपल्या स्पॉटला ना गरवायला चान्सच नाही. तलाव झालाय सगळा तलाव. तर साधारण 2 तासानंतर गरवायला भेटेल, तोपर्यंत काळोख पडेल. तर आपण तिकडल्या स्पॉटवरती जातो ना कातळावरती, तर तिथे भरती असली ना तरी पाणी वरती नाही येत, पण गऱ्या तिथे खूप अटकतात. तरी पण आता ना तिकडे ट्राय करूया, बघूया तिकडे पाणी येतंय का. तर हे बघा, ह्या स्पॉटवरती आलोय आपण आपल्या कातळावरच्या. तर बऱ्याच दिवसानंतर इथे फिशिंगला आलो. इथे ना ऑलरेडी जाळं मारले पलीकडून, त्याच्यामुळे मासे किती लागतील माहीत नाही. तर बऱ्याच दिवसानंतर भावेश पण आलो आहे. भावेश, काढशी ना काय नाही काय काढूसाठीच इलय मग असोच
काढूसाठी दिलंय रे, म्हणजे लागत त्याच्यावर आता.
ह्या पण पुढं मग आईच्या गावात.
<laughs>
दिप्याने इकडे सेटअप रेडी केलाय रॉडचा, तर दिप्या थोडं रॉडने मारू देत. तर माझा सेटअप इकडे रेडीच आहे, हा बघा. आणि दगड आहे, याला वेट नाही, तर वेट आताच घेतलो आम्ही, बघा 25 ग्रॅम वेट आहे. आणि हुक आपले 10 नंबर आहे बघा, माझा रेडीच होता अगोदरचा. तर माकुल कुठं आहे? तर गरीला चारा लावायला आपण ही माकलं आणलीत, म्हाकूल आणलाय, म्हाकूल हे बघा. स्क्वीड आहेत, बरेच आहेत, खूप आहेत. तर ह्याचा रस्सा तर भारी झाला असता, म्हाकूल मसाला वगैरे. तर हे गरीला लावूया आपण. हे माकूल असं कापून लावायचं गरीला.
जा भावेश, तुला 5 मासे लागतील ह्याच्यावरतीच.
एक लागलो तरी खुश होईन मी. पाच वरचं चार सोडून.
जा सिमरन जा, जिले अपनी जिंदगी.
दिप्याने लावलाय आणि व्हाईटवालाच लावलाय. चल दिप्या मार, ड्रॅग टाईट कर थोडंसं. दाखव ओढून लाईन, लाईन दाखव ओढून हातात ना, जरा टाईट कर हलकोसो बस. तो गेलो भावेश घरी टाकला ना, आता केव्हा अडकत सांगता येत नाही काय. आणि हो दिप्या इकडं. मित्रांनो बराच वेळ गरवून झालाय पण काय स्ट्राईक नाही, एक मासो नाही अजून लागलो आहे. गऱ्या फक्त 4-5 वेळा अडकवल्यात. हो बघा माणूस फिरताय आमचं इकडनं तिकडनं, अशी जागा चेंज करीत, पण काय रिपोर्ट नाही. भावेश काय रिपोर्ट नाही ना? कोकर लागला, थांब उचलू नको आधी. घे घे वरती आरामात, थांब थांब उचलू नको रे. दिप्या असं पडणार. कोकर लागलाय हा एक नंबर असा.
परवा एवढीच साईज आहे.
हो बघ सुटलो, म्हणून सांगत होते उचलू नको, मी हाताने उचलून ठेवतोय वर. तर हा बघा कोकर पकडलाय दिप्याने, पहिलो मासो दिप्यान पकडला रे भावेश.
सांगितलं ना 2 मिनिटात चिप्स खातोय.
चिप्सची पावर ही दाखव, रबर दाखव ना.
बांगडो.
बांगडो ना,
<laughs>
अरे आताच लावले मी तो.
तर हा बघा हा रबर लावलेला मेजर क्राफ्टचा आहे ना हा, स्टेबी शेड काहीतरी, होय मेजर क्राफ्टची स्टेबी शेड आहे, त्याला लागला. दिप्या दिप्या काढ अजून.
बांगडो निवळ पाण्यात काम करील.
आता अजून एक आहे. आता तिथं रात्रभर जाईल.
दिप्यान कोकर काढला. दिप्या लकी माणूस आहे रे तसो. काल आम्ही गेलो होतो ना फिशिंगला, तर एक तांबोशी काढलेली दिप्याने, व्हिडिओ नाही टाकलेला तो. तर पहिलो एक तरी मासो काढला ना दिप्यान, तर ठेवून द्यायचे का साईडला वरतीच जरा ह्याच्यात. अजून एक सेटअप आणला आहे, पण नाही मला बेट फिशिंग करायचं आहे. भावेश म्हणता आता माका रॉड फिशिंग करूक लागत. ए इसने तो पार्टी बदल्या रे.
नाही, बांगडो काम करताय तिकडं.
भावेश म्हणता rod फिशिंग करतोय आता, खरोखर rod फिशिंग करतो. बनव मग सेटअप आणि कर. मित्रांनो मासा काढला आम्ही पण हा बघा blue line grouper, blue line grouper लागला मला हँड लाईनला. तर दिप्या इकडे कास्टिंग करतोय, तिकडे गेलाय भावेश कास्टिंग करायला. तर एखादा कोकर काढल्यानंतर ठीक आहे. पार्टी चेंज करून भावेश गेलो आता रॉड फिशिंग का मासो लागल्यावर. तर मित्रांनो ना त्या स्पॉटवरती एक कोकर पकडला दिप्याने, आणि एक ब्लू लाईन ग्रुपर पकडला मी हँडलाईनने. तर आता ना परत इकडे आलोय, तर आता पाणी कमी झालंय, बघूया आपल्या स्पॉटवरती गरवायला भेटतं काय, कारण तिकडे ना स्ट्राईकच नव्हत्या बेट फिशिंगला, पण जास्त कोण ओढत नव्हतं. सो इकडे चेक करूया आणि नंतर मग कल्टी मारूया. साधारण अर्धा पाऊण तास इकडे बघूया कोण ओढतंय का. मित्रांनो तिघांनी एक एक मासो पकडलेलो. भावेशान आताच चर्चो काढला ना, दाखव रे वर करून भावेश. हा बघा भावेशने एक मासा काढलाय, म्हणजे तिघांनी एक एक मासा पकडला बाबा आम्ही. तर इकडे ना लाटं खूप आहेत, सो गरवायला चान्सच नाही. तर इकडे एका स्पॉटला आलेलो पुढे, तर इथे गरवतो थोडं अजून 15 मिनिटांनी जातो घरी मग. तर मित्रांनो फायनली फिशिंग थांबवली आहे बऱ्याच दिवसांची. भावेशान बऱ्याच दिवसांनी पकडला ना चर्चो, जाता जाता का होईना. आणि हो आमचो माणूस फॉर्ममध्येच आहे, हो नाही ऐकत, हो कोकर बिकर पण वाढता, हो बेकार होय ना. तर हे 3 मासे भेटले आपल्याला. हा कोकर चांगल्या साईजचा आहे, ताट पण झालो तो आहे. हो चर्चो भावेशान आता काढला आणि जिवंतच आहे. आणि हो एक गोबरो मी काढलेलो. तिघांनी एक एक मासा काढलाय. तर आता आम्ही चाललोय घरी, बरेच वाजतील आता घरी जायला. तर चला नंतर भेटू. तर मित्रांनो काल आपण संध्याकाळी गेलेलो फिशिंगला आणि काळोख पडेपर्यंत फिशिंग केली, बेट फिशिंग केली, rod fishing केली, ती दिप्याने केली. तर आता आपण आलोय माडबनमध्ये. तर आपली ना बेंगलोरवाली गँग आले, तर वीरेंद्र वगैरे आलेत. तर त्याला यायचं होतं बीचवरती. तर मंडळी ना तिकडे आहे, इथून दिसणार नाही. ही एक आमची मंडळी आली आहे. काय झालं, तिकडे गेली होतीस ना?
ऊन लागतंय खूप.
ऊन लागतंय खूप. तर असंच फिरायला आलोय आता. हा इकडे दिप्या आहे. आणि आता ना एकच नंबर आहे, ते बसायला भारीच वाटतं. समोर हवा पण लागते एकदम खूप सारी. तर त्या दिवशी आपण आलो होतो, पण त्या दिवशी काय चायनीज खाऊक लागलेला होय ना. समुद्रावर येऊन चायनीज खाऊक लागतं म्हणजे काय विषय बेकार असतात. तर आज ना कुकिंग करूया. वीरेंद्रने ऑलरेडी सकाळी माझ्या अगोदर सगळी पॅकिंग केली आहे, भांडे बिंडी काय मसाले वगैरे. तर आधी बोलतो डुबकी मारून येतो मी, नंतर कुकिंग करूया. तर हा आपल्याला जवळ असणारा माडबनचा समुद्र किनारा आणि हा समोर दिसतोय हा विजयदुर्ग, जिथे आपण दिप्या आणि त्या दिवशी गेलो होतो बऱ्याच दिवसानंतर विजयदुर्गला जायचं जायचं म्हणून. आमची मंडळी इकडे मजा करतायत बीचवरती. अरे ही लाट येते ना रे, जागा धरून ठेवलं, घाबरू नको, ह्याच्यात ना काही ना काही निघणार.
निघाला निघाला.
अरे बाबा वादळ हो.
वातावरण आहे कुर्ली आहे कसली तरी. ही बघ, अरे बाबा डेंजर आहे रे. हा निघाला खेकडा त्याच्यातून. हा बघा, आणि टोक बघा कशी आहेत, भारी ना.
त्यात कोण जाणार?
दिप्या बोलतो इथे कोणतरी गेला. भेटला भेटला दिप्या. तसलाच खेकडा आहे, तसलाच खेकडा आहे. हा बघ लय बारीक आपण. दिप्या याचा सार बनवला तर
कोण तू खाशील?
हा खेकडा खाऊ काय कसला तर खाऊन टाकायचा खेकडा.
अरे अरे खातच कुर्ली.
खाऊया का भाजून दिप्या? ही ना मग तू खाशील? घेऊया भाजून.
नाही मी नाही. अरे मुंबई का पकडायचे नाही जावत ती.
नाही म्हणता मी नाही खात. अरे अरे चावत की काय.
अरे मुंबई का असतच नाही पकडायची.
थोडीशी उन्हातून ना बीच सफारी चालू आहे, तिकडे फिरत फिरत आलोय दिप्याने आम्ही असंच भटकत. ग्रीन मसल आहे, ग्रीन मसल. शिनाने बोलतात काही ठिकाणी, काय काय बोलतात माहित नाही. बघा शिनाना आता इथे काय आहे बघा. हे ना असे दगडाला धरून असतात, त्यांना पाळ असतात एकदम मुळाला, एकदम घट्ट धरून असतात. ते आता येईल का माहित नाही, पिवटून पिवटून तरी. तरी बघा ही मंडळी आली आत्ताच आंघोळ करून, म्हणजे किती तासभर केलात वाटतं, तास 2 तास झाले वाटतं.
तास काय 2 तास झाले. हा
<laughs> हा वीरेंद्र आहे इकडे, ही वीरा आहे, ती प्रिया आहे आणि पूजा वगैरे अजून आंघोळच करतायत तिकडे. तरी बघा हे सामान आणलंय आपण, आता कुकिंग करूया. त्याच्यामध्ये काय आहे?
भात आठ टोपा पाणी आ कांदा टमाटा
त्यामध्ये भात आपण बनवूनच आणलाय, पाणी घ्यायला पाहिजे. चला मी आहे खांद्यावर मारतो. चला समुद्रावर यायचा म्हणजे असा पाणी आणूक लागता जो अक्का बरणी भरून.
आजो बॉस.
चला
तर इकडे ना चूल वगैरे रेडीच आहे, पण इकडे ना बाटल्या बिटल्या खूप टाकल्यात लोकांनी. बघा वाहून आलेल्या कमी आहेत आणि लोकांनी टाकलेल्या जास्त आहेत. हे बघा वीराने इकडे कटिंग पण सुरू केली आहे, टोमॅटो वगैरे. म्हणजे झटपट आता रेसिपी बनवायला पाहिजे. वाजले किती? 1 वाजून गेला असेल ना? 1 वाजून गेला आहे ऑलरेडी. टाईम कोणी बघितलाच नाही, मीच सांगतो तुम्हाला. नाही, 1 वाजायला 3 मिनटं बाकी आहेत. 1 वाजायला 3 मिनटं बाकी आहेत म्हणजे भरपूर टाईम आहे. अर्ध्या तासात आपली रेसिपी होऊन जाईल. चिकन बनवायचं आपल्याला फक्त, आणि भात वगैरे घरूनच आणलाय आपण.
फणसाची भाजी पण रेडी आहे.
होय, आणि फणसाची मावशीने फणसाची भाजी पण आणली आहे घरून, बरीच आणली आहे.
रेडी या.
इकडे चिकन आहे आपलं, हे सगळे मसाले आहेत. आणि कविताने तिकडे विस्तवून पेटवलाय, मसाले आणते.
काय आहे त्यात? कोथिंबीर आहे. हे आहे दही, आलं लसूण पेस्ट. तर घरच्या आलं लसूण पेस्टला चव असते ना, ती ह्याला नसते. चिकन मसाला, मिरची पावडर, हा गरम मसाला आहे. काय राहिला नाही,
हळद.
हळद, हे मीठ आहे आणि हे लिंबू आहे अर्धा.
कांदा इकडे बघ.
आज वाटप बिटप नाही, कांदा टोमॅटोतलं चिकन बनवून टाकूया.
नाही बघा तुम्ही स्वतः
दिप्या वास आलो की नाही?
हॅलो कडक.
कडक वास आलो आहे.
तेच तेच हो बघा तिथे कांदा.
हे बघा चिकनला मसाला लावून झाला एकदम भारीपैकी. वरती दाखव माझ्याकडं. तर सारखे सारखे चिकन रेसिपी बनवू लागता. आपण कसं माहिती आहे मटण बिटन खायत नाही बकऱ्याचं, त्याच्यामुळे चिकनवर जेवू लागता सारखा सारखा. हा ठेवला टोप चुलीवर, जळलो हलता जरासं पण चालता.
हलताय.
हे टाकले तेल, हे टाकले लसूण, खडा मसाला कुठे कविता हे ओपन कर. ह्याच्यात खडा मसाला आहे, अखंड गरम मसाला आहे,
हे तर काय नाही होता.
मिरची आहे मिरची. हा चिरलेला कांदा, तर कांदा जास्त चिरलाय, वाटप नाही आज. कांदा थोडासा भाजलाय, हा दिवस टोमॅटो टाकून,
का गोल पण करू शकता, पीस पण करून
मिरची पावडर आहे, म्हणजे मगाशी चिकनमध्ये जे टाकले ना ते त्याच्यात टाकायचे आहेत.
गेला होता ना.
काय चिकन मसाला थोडासा टाकूया.
माकडं नाही, बोंबील नाही, मांदेली नाही.
तर हे टाकूया चिकन त्याच्यामध्ये.
ही टाकूया कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकलंय. चिकनला पाणी सुटतं लगेचच, फक्त विस्तव जरासा कमी करायचा म्हणजे खाली लागत नाही.
ಮಾಡಿದ್ರೆ ಬಂದ ಮೇಲೆ ಆಗೋದು ನೋಡು.
आणि हा टोप आपला थोडासा डेंजर आहे.
ನನ್ ಕಾಲ್
तर मित्रांनो चिकन तर शिजायला ठेवलं आहे चुलीवरती, 10-15 मिनिटात चिकन रेडी होईल. मग लगेच सुरुवात करूया जेवक. भात वगैरे ते आणलाय, कविता आता सगळे मसाले वगैरे ठेवून देते बंद करून. आणि एक नंबर वाटते, हवा खूप आहे मस्तपैकी, समोर येते, जबरदस्त वाटते, पण सावलीमध्ये बसायचं. ही बघा ही मंडळी उन्हातून एकदम सावलीला बसली आहे मस्तपैकी. या गावठी नाही, वेगळी ब्रीड आहे. या आणि आपली ही मंडळी काय करते माहीत नाही. काय मावशी काय करताय काय?
आम्ही ते हे बनवायला तोरण तोरण बनवायला शिंप्या.
हां शिंपल्या जमा करतायत. ही मावशी आहे माझी.
हे हे ह्या कलरच्या कलरच्या हा हा अशा एक ह्याच्या हे नाही ना तोरण बनवायचं दरवाजाला.
छोट्या छोट्या भारी वाटतात. हां काय,
हा डिझाईन वाला.
तर शिंपल्या कवळायचं काम चालू आहे, जमा करायचं आहे. बघा एकदम छोट्या छोट्या आहेत ना, जबरदस्त वाटतात.
डिझाईन वाल्या डिझाईन वाल्या.
हा ही इकडे प्रणाली आहे. किती कवळल्या भारी. चिकन होईपर्यंत कवळा.
हे अशा
मित्रांनो वाळू एवढी गरम झाली, अशी 1 मिनिट हातात धरू नाही शकत, एवढी गरम आहे, भाजायला होतंय. तर हे बघा चिकनला आता पाणी सुटलंय बघा, फक्त चिकन शिजायला पाहिजे, एवढा रस्सा बस होईल चिकनमध्ये. जरा इथेच ठेव खाली,
त्याच्यावरच ठेवू काय?
नको इथेच इथेच ठेव. अरे बघा इकडे आपलं चिकन झालंय रेडी. चमचा घालून दाखव. ही बघा ही आमची समुद्रात आंघोळ करून दमलेली मंडळी आता सगळी जेवायला बसली आहे. व्हेजिटेरियन आहे, फणसाची भाजी वालो. इकडेही बघा फणसाची भाजी आणली आहे घरून बनवून.
फणसची भाजी.
बनवू कधीतरी रेसिपी नेक्स्ट टाइमला.
हा फणसची भाजी.
चला या जेवायला या समुद्रावरती. खाल्लं चिकन मावशी?
हो नाही अजून चिकन नाही खाल्ला, फणसाची भाजी खातोय.
फणसाची भाजी
चिकन पेक्षा मला फणसाची भाजी, फणस तिकडे नाही मिळत.
तुमच्याकडे फणसाची फणस नाही मिळत मार्केटमध्ये पण नाही मिळत,
हा नाही मिळतात म्हणजे येतात पण असं हिरवे नाही, कापे गेले.
पिकलेले.
पिकलेले
हिरवे हिरवे नाही, म्हणून मला फणसाची भाजी खूप आवडते.
फणसाची भाजी ओके ना?
हा मस्त आहे.
ही इकडे दिशा आहे.
दिशा.
चला तर जेवूया,
चला या जेवायला.
जेवायला या तुम्ही पण. परत आंघोळ करायची आहे की?
हा मग
होय,
अजून भरपूर आंघोळ पेंडिंग.
परत भरपूर आंघोळ पेंडिंग आहे.
संध्याकाळपर्यंत राहायचा आहे, संध्याकाळपर्यंत राहायचं आहे.
तर दिप्याने मी काय जेवतो आणि ते झोपतो साधारण झाडाखाली ना दिप्या. तर या जेवूया आपण पण. तर एक नंबर असं चिकन आहे पाहताय, आणि फणसाची भाजी, त्याच्यात समुद्र, कांदा घालतो उरलेला, हात चावायची. तर हा इकडे ओतला पाणी विस्तवावरती शेणकार आहे. अरे बाबा, म्हणजे तुला सीन कळतोय, वाळू गरम झाली ती खालची, त्याच्यामुळे ते तसं होतं. हे बघ, आता कडक उन्हाळा चालू आहे, विस्तव विझवून जायचा. आणि हा बघा हा कचरा असा, मेन गोष्ट काय माहिती, आपण कुठे पण पार्टी वगैरे करतो ना अशा चांगल्या जागेला, कचरा असा घ्यायचा नाही, डस्टबिनमध्ये टाकायचा, नाही तर लोकही बघा मग असं ठिकाण होतं ते पूर्ण बाटल्या कचरा बिचरा, म्हणजे नेक्स्ट टाइमला यायला नको अशी अवस्था होते. तुमका वाटत घरी जाता हो नाही, थांबव. तर हा इथे समुद्र किनारा आहे आणि ही इथे डस्टबिन आहे, तर कचरा पेटी इथे ठेवली आहे. तर मला वाटतं इथे कचरा आणून टाकावा प्रत्येकाने, तिकडे कचरा टाकण्यापेक्षा असा. म्हणजे किती आळशीपणा दिप्या, तिथून इथे गाडी लागता तुका. मित्रांनो ना जेवण एक नंबर झालंय, बऱ्याच दिवसानंतर समुद्रावरती जेवलो. तर पाणी बघताय किती खाली गेलंय बघा, लो टाईड आहे. तर आता ना तिकडे चाललोय, तिकडे ना मंडळी आहे काही, कालवं काढतात मला वाटतं समुद्रावरची, बघून येऊया काय करतात ते. 2-3 आजी गेल्यात तिकडे, आजी की काकी होते रे?
आजी आणि काकी मिक्स होत आहे.
एक आजी पण आहे ना.
हा आजी पण होत्या वाटतं, काकी पण होत्या, ते तिकडे गेल्यावरती समजेल. चला बघूया, या कालवं काढत असतील मला वाटतं कदाचित, बघूया काय काढतात ते.
बघा फुल बघा.
भुयारी मार्ग आहे, भुयारी मार्ग. एकच नंबर हा दिप्या, खतरनाकच होता हा.
हे बघ इकडे काय आहे. अरे नाही.
छोटी छोटी आहेत वाटतं.
आज छोटी छोटी तिकडे भेटते, पण पाणी सुकलेलं नाही ना,
हा होय, त्या खडपात मोठे असतात बरीच.
म्हणून पाणी भरला ना.
होय, लवकर यायला पाहिजे होतं थोडं, आता पाणी भरायला लागलं.
अगोदर येऊ को आता. हा नाहीच नाही ना. परवा चिकार तिकडनं आम्ही भरपूर नेलो, तिकडनं भरपूर नेलो.
होय बघा स्पीड बघा, म्हणजे सवय आहे ना तर स्पीड बघा, पटापट कालव काढताय. आपल्याकडे 2 तास लागणार.
पाणी भरते.
थोड्या वेळाने ते संपलं विषय.
हो.
काय होय, हा एकच दगड आहे फक्त, तर या दगडावरतीच बरीच कालव काढली. हे आजी बघा इकडे कालव काढतायत. तर त्या आजींना ना फक्त थोडासाच वेळ झाला जाऊन, मगाशीच जस्ट गेले 10-15 मिनिटापूर्वी आणि एवढी एवढी कालव काढली प्रत्येकी. म्हणजे सवय असते, पटापट जमतात कालवं. आपण कसं कधीतरी जातो वर्षान कधीतरी एकदा, त्याच्यामुळे मग जास्त जमत नाही पटापट. तर मित्रांनो ना 5 वाजलेत आणि आपली मंडळी अजून आलीच नाही तिकडे. नंतर परत आंघोळ करायला सुरुवात केली जेवून, अजून 2 तास झालेत. तर आता आमची मंडळी चालली घरी आणि मावशीने आता माझ्या दुसऱ्या मावशीकडे जाणार इथे जवळ.
दोन पार्ट्या झाल्या.
तर 2 पार्ट्या परत डिवाइड होणार आता. सो आम्ही घरी चाललोय, दिप्या, मी आणि कविता. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे नक्कीच आवडणार, तुम्ही पण असंच मजा करायला या.
<laughs> भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.